पुण्यामध्ये दिवाळीच्या अगोदरपासूनच HND बोर्डिंगचा विषय सध्या चर्चेत आहे. ही आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाणची जी जमीन आहे ती शेकडो कोटींची जमीन आहे, मात्र ती अत्यंत कवडी मोलाच्या भावाने विकली गेल्याचा सध्या आरोप होतोय. पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्याशी संबंधित असणाऱ्या काही बिल्डर्सवरती या निमित्ताने आरोप होत आहेत, ज्याच्यामध्ये गोखले बिल्डर्सचा उल्लेख आहे, त्याशिवाय बळेकर बिल्डर्सचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. आणि ही जी जागा आहे ती जागा अतिशय मोठी आहे, अतिशय मोक्याची आहे. त्याचबरोबर जैन समाजाच्या आस्थेचा अशा पद्धतीचा हा विषय आहे, कारण या ठिकाणी असणारं महावीर स्वामींचं जे मंदिर आहे तर ते मंदिर देखील विकलं गेलेलं आहे, गहाण ठेवलं गेलेलं आहे, अशा पद्धतीचे आरोप आहेत आणि हा व्यवहार झालेला आहे. मात्र आता सध्या हे प्रकरण कोर्टात आहे. मात्र दिवाळीच्या अगोदरपासूनच या बोर्डिंगच्या निमित्तानं पुण्यात राजकीय फटाके फुटत आहेत. ह्या बिल्डिंगचा नेमका इतिहास काय आहे आणि ही बिल्डिंग नेमकी आतून कशी आहे, एकंदरीत क्षेत्रफळ कसं आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सगळं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत अक्षय आहे. अक्षय, ही जी बोर्डिंग आहे या बोर्डिंगची सुरुवात कशी झाली हे सुरुवातीला सांग.
हे 1958मध्ये शहा म्हणून गृहस्थ होते, त्यांच्याकडनं ही जमीन घेण्यात आलेली आणि ट्रस्टने जे आहेत हे चालवायला घेतली. त्यावेळेसचं जे ऑब्जेक्ट होतं ते ऑब्जेक्ट एवढं होतं की एज्युकेशनसाठी, शिक्षणाशी संबंधित जे काही असेल तेच फक्त इथं करता येईल, बाकी इथं व्यावसायिक किंवा प्रोजेक्टसाठी देण्यासाठी हा काही विषय त्यावेळेस काहीच नव्हता.
बरं.
आणि 58पासनं 61मध्ये इथं विद्यार्थी राहायला सुरुवात झालेली आणि साधारण 235 विद्यार्थ्यांची कॅपॅसिटी इथं आहे. आणि तेव्हापासनं आजपर्यंत म्हणजे ह्या मेपर्यंत 235 विद्यार्थी इथं पूर्ण क्षमतेने इथं राहायचे. म्हणजे तुम्हाला सांगतो साधारण 900 950 फॉर्म, 1000 फॉर्म दरवर्षी यायचे आणि मग पर्सेंटेजच्या बेसिसवर इथं ॲडमिशन मिळायची.
ही साधारणपणे ही जागा किती मोठी आहे? कारण आपण आता पाहतोय की गेटपासूनच्या इथपर्यंत पण खूप मोठे आहे, झाडं इथं भरपूर आहेत, तर एकंदरीत ही जागा कशी आहे काय?
बरोबर. ही साधारण 3 एकरपेक्षा जास्त जागा आहे. इथं विहीर आहे.
चल.
इथं आपण बघितलं असेल की इथं साधारण 240पेक्षा जास्त झाडं आहेत, म्हणजे यांच्यावर नंबरिंगसुद्धा झालेली आहे. आणि ही जी बिल्डिंग आहे ही पूर्ण दगडी बिल्डिंग आहे आणि दगडी बिल्डिंग जी आहे, हो, ही पूर्ण दगडी बिल्डिंग आहे.
हो, पूर्ण दगड बिल्डिंग.
आणि इथं तुम्हाला कुठंच दिसणार नाही की ही पडीक आहे म्हणून. परंतु जे चॅरिटी कमिशनरकडे ज्यावेळेस रिक्वेस्ट करण्यात आलेली ट्रस्ट करणं की बिल्डिंग पडीक आहे, कधीही मुलांवर पडेल, धोकादायक आहे, धोकादायक स्थितीत आहे, काही घटना घडली ते मग ते जबाबदार कोण राहणार, त्यामुळे आम्हाला ही रिडेव्हलपमेंट करायची आहे सर्वात आधी. पण ते रिडेव्हलपमेंट न करता ह्यांनी जे ही विकली. त्यामुळे आमचं जे आरोप आहे तो आहे की कुंपणाने शेत खाल्लं आहे. म्हणजे आमचे जे ट्रस्टी होते, ह्या बिल्डिंगचे जे रखवालदार होते त्यांनीच हा पूर्ण व्यवहार आणि घोटाळा केलेला आहे.
बरं, आता आपण आतमध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता की किती मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य अशा पद्धतीची ही जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे, परंतु अतिशय मजबूत अशा पद्धतीचं बांधकाम आहे. परंतु हे बिल्डिंग धोकादायक आहे असं सांगितलं गेलं आणि त्यानंतर हा व्यवहार पुढं गेला. आता आपण ज्या ठिकाणी आहोत त्या जागेबद्दल किंवा आतमधल्या ज्या खोल्या आहेत त्याबद्दल काय सांगशील?
आता इथं जे आहे तुम्हाला दाखवतो, इथं सर्व रूमला नंबरिंग केलेली आहे आणि इथं 100 खोल्या आहेत आणि इथं रेक्टर जे असायचे, ही रेक्टरची रूम आहे.
बरं.
आता इथलं तुम्हाला सांगतो, आतले पंखे असतील, फॅन, लाईट, बेड हे सर्व यांनी विकून टाकलेलं.
बरं.
म्हणजे इवन रेक्टरच्या कॅबिनमधली जी AC होती त्यांची, ती पण त्यांनी विकून टाकलेली. सर्व याच्यातले जे जे काही आत जे काही तुम्हाला सामान मिळालेलं ते त्यांनी विकून टाकले. पुढं मेस आहे, हॉल आहे, डायनिंग हॉल, मग परत इथं जे सर्व मुलांचं गॅदरिंग वगैरे जे ह्या ग्राउंडवर व्हायचं, ॲक्टिव्हिटी रूम्स वगैरे आहेत, तर हे सर्व ह्या कॅम्पसमध्ये आहे.
चल चल. पण साधारणपणे एका रूममध्ये किती विद्यार्थी राहत होते काय?
3 मुलं.
3 मुलं.
हो हो, काही ठिकाणी 2, काही ठिकाणी 3.
आणि आता मी पाहिलं काही मीडिया बाईट सुरू होते, तर त्याच्यामध्ये असे सांगत होते की भारताच्या वेगवेगळ्या भागातनं लोक इथं येत होते.
हो नक्कीच, हो हो हो.
तर ते कुठून कुठून लोक येत होते इथं शिकण्यासाठी?
तुम्हाला सांगतो, नाही म्हणजे आमच्याकडे आताही जम्मू काश्मीरमधले सुद्धा विद्यार्थी आहेत, दिल्लीतले सुद्धा विद्यार्थी आहेत, UP, Bihar, Jharkhand, Chhattisgarh, आसामचे सुद्धा काही वर्षापूर्वी इथं मुलं होती वगैरे.
हम्म. हम्म.
त्यामुळे संपूर्ण देशभरातून, म्हणजे आपण सांगतो कर्नाटक असेल, आंध्रामधली मुलं आहेत, तमिळनाडू, चेन्नईकडची मुलं होती वगैरे, तर संपूर्ण देशभरातून जे विद्यार्थी पुण्यात आपले शिक्षणाचं माहेरघर आहे, शैक्षणिक केंद्र आहे, त्यामुळे जे जे विद्यार्थी देशभरातून इथं येतात शिक्षणासाठी, तर त्यांच्यासाठी जैन समाजातील जे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी ही राहण्यासाठी जे पुण्यातले जे 3 महत्त्वाचे हॉस्टेल आहेत, हे आहे एक फिरोजी हॉस्टेल, एक महावीर जैन विद्यालय, तर या 3 जागांमध्ये राहतात.
हम्म. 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 आता अनेक वर्ष झाले या इमारतीला, या बोर्डिंगला, अनेक नामवंत विद्यार्थी झाले असतील यातनं.
इथून बरेच चार्टर्ड अकाउंटंट झालेत, काही ॲक्टर झालेत, काही खेळाडू झालेत, बिल्डर आहेत, आर्किटेक्ट आहेत, व्यावसायिक आहेत, चांगल्या म्हणजे काही IAS अधिकारी आहेत, काही ब्युरोक्रॅट्स आहेत. आता इथं सुद्धा एक इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचे एक क्लास 1 अधिकारी आता इथं उपस्थित आहेत.
बरं बरं.
तर बरेच वेगवेगळ्या क्षेत्रातून इथं लोक आलेली आहेत.
हम्म. आता आता आत्ता सध्या हे आंदोलनाचा सगळा विषय आहे, तर याच्यामध्ये मोस्टली माजी विद्यार्थी आहेत या हॉस्टेल बोर्डिंगमध्ये जे शिकले असे लोक.
हो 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 हो, इथं सर्व माजी विद्यार्थी आणि समाजातील जे घटक आहेत, इथं मंदिर असल्या कारण इथं जी लोकं येतात रोज, तीही लोकं याच्यात आमच्यासोबत सम्मिलित झालेली आहेत.
हम्म. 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 बरं, आता आपण जे आवाज ऐकायला येत आहे तर ते मंदिर आहे, जैन मंदिर आहे, भगवान महावीर स्वामींचं मंदिर आहे.
हां बरोबर. जे सुरुवातीचे जे डॉक्युमेंट होतं त्याच्यात मंदिराचा उल्लेख कुठंच नव्हता.
हां हां.
प्रेयर हॉल वगैरे इथं वरती आहे, ठीक आहे, मंदिराचा उल्लेख कुठेच नव्हता.
ओके. बरं.
ज्यावेळेस समाजाचं प्रेशर, विद्यार्थ्यांचं प्रेशर, आणि फक्त हा जैन समाजाचा विषय नाही आहे, आमच्यासोबत मराठा समाजातील लोक असतील, बाकी वेगवेगळ्या समाजातील लोकंसुद्धा याच्यात सम्मिलित झालेले आहेत.
हम्म. हम्म.
तर फक्त हा जैन समाजापुरता नाही आहे, आमच्यासोबत सर्व समाजातील सर्व राजकीय पक्ष, म्हणजे फक्त सत्ताधारी नाही, म्हणजे विरोधक, सत्ताधारी सर्व सोबतच आहेत.
हम्म. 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 आता पण हे मंदिर तर आहे आणि मंदिर आता प्रूव्ह करावं लागतंय, हा किती दुर्दैवी शोकांतिका आहे.
ज्यावेळेस आम्ही चॅरिटी कमिशनरकडे परत आवेदन केलेलं की बाबा आम्ही त्यांना सर्व त्यांना पुरावे दिले वगैरे, मग त्यावेळेस त्यांनी परत त्यांच्याच ऑर्डर त्यांनी चॅलेंज केलं.
हम्म. हम्म.
त्यांनी खाली पुण्यातल्या सह आयुक्तांना आदेश दिलेत की मंदिर कोणत्या स्थितीत आहे, तिथं कोणत्या देवाची स्थापना आहे, कधीपासनं आहे, किती एरिया मंदिराचा आहे, तिथली मालकी हक्क किंवा ते कोण त्याची देखरेख करतोय, हे सर्व संदर्भ काल चॅरिटीमधनं काल 3 अधिकारी आलेले आहेत, त्यांनी पूर्ण फेर तपासणी केली.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आम्हाला शोकांतिका आहे की तिथं जे आत मूर्ती आहे त्या मूर्ती किती सेंटीमीटरची, किती असं मोजमाप लावून त्याची मोजणी करण्यात आलेली आहे.
आपण दर्शकांना एक विशेष बाब सांगूया की आता सध्या तिथं एक फक्त प्रवचनाचा सोहळा सुरू आहे म्हणून आपण तिथं सध्या जात नाही आहे. मात्र तुम्हाला आम्ही दाखवलं की इथं एक जैन मंदिर पण आहे, जे की त्यांनी दाखवताना असं दाखवलं की तिथं नाही आहे असं दाखवलं. आणि आता याच्याशिवाय आता इथं अजून काय आहे, हे इकडचं जे पडलेलं आहे तर हे काय?
नाही, ह्यांनी पाडलंय, हे पाडलंय.
अच्छा, हे त्यांनी पाडलंय.
म्हणजे इथं जे मुनी जे येतात, आता मुनी जे असतात त्यांचं स्वतःचं घर नसतं, तर ते भ्रमण करत असतात वगैरे संपूर्ण देशभरात.
हां, बरोबर.
तर ज्यावेळेस चातुर्मासाचा काळ असेल किंवा बाकी वेळेस ज्यावेळेस ते पुण्यात येतात किंवा या भागात येतात तर ते इथे थांबायचे. तर ह्यांनी ॲग्रीमेंट टू सेल ज्यावेळेस झालं त्यानंतर हे पाडकामाला सुरुवात केलेली, पण ज्यावेळेस लोकचळवळ उभी झाली मग त्यानंतर सर्व हे थांबवण्यात आलेलं आहे.
बरं, आता अजून दुसरीकडे काय आहे, अजून किती मोठं आहे?
नाही, म्हणजे आता हे सर्व 3 एकरपेक्षा जास्त जो कॅम्पस जो आपण पुढचा भाग जो सोडला, तिथं पूर्ण झाडं आहे, तिथं ग्राउंड आहेत, तिथं मुलांना खेळायची जागा आहे, तिथं विहीर आहे वगैरे, 80 वर्ष जुनी तिथं विहीर आहे आणि हे सर्व कॅम्पस आहे.
हां.
आता तुम्हाला ही कुठंच ही पडीक दिसत नाही आहे. म्हणजे मी इथं कॅमेरामॅनला रिक्वेस्ट करतो की आपण फक्त बघावं इथं कुठं पडीक आहे, इथं कुठं म्हणजे काही ती शक्यताही नाही, सुतराम शक्यता नाही आहे. परंतु यांनी फक्त ते सर्व मॅनिप्युलेशन केलेलं डॉक्युमेंटच्या बाबतीतलं आणि ते घडून आणलेलं.
बरं, तर आपण
आणि आमची तर मागणी की याच्यातले आमचे जे दोषी ट्रस्टी आहेत त्यांच्यावर गुन्हा, क्रिमिनल ऑफेन्स त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. तसं आम्ही पत्रही दिलेलं आहे आणि 2-3 आठवडे झाले असतील, परंतु अजून त्यांच्यावर काही गुन्हा दाखल झालेला नाही. आता उद्या आम्ही पोलीस आयुक्तांची भेट घेऊन त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहोत.
हा विषय जसा सामाजिक आहे, शैक्षणिक आहे, पण त्याबरोबर राजकीय देखील झालेला आहे. आणि आता जैन समाजातले अनेक जण पुढे येत आहेत आणि ते सांगतायत की राजकारणी लोकांनी याच्यामध्ये राजकारण न करता समाजहित जे आहे, विद्यार्थी हित जे आहे त्याला प्राधान्य द्यावं. तुझं काय म्हणणं आहे यावर?
नाही, अनेक जण नाही, एखाद दोन जणांनी फक्त त्याच्यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, तर तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे. हा समाजाचा विषय आहे. नॉर्मली आमच्यासोबत सर्वच पक्षातले, सर्व पक्षातील लोक सोबत आलेली आहेत आणि ते आम्हाला समर्थन देत आहेत. तर जे जे सोबत येतील हा व्यवहार रद्द करण्यासाठी they are most welcome. त्याला येऊ नये असं कोणीतरी तो अजेंडा चालवला असेल तर त्याला म्हणजे that is their personal choice.
तर आपण पाहिलं की अतिशय मोठी अशी आणि मोक्याचे शिवाजीनगरमधले अतिशय मोक्याची अशी ही जागा आहे. आणि तुम्ही काय बोलायचं?
एक मिनिट बोलतो. हां, एक आपण आम्हाला बऱ्याच वर्षापासून कव्हर करत आहात की विद्यार्थी चळवळीमध्ये आम्ही मागणी करतोय शासनाकडे की हॉस्टेलची कॅपॅसिटी वाढवण्यात यावी. म्हणजे पुणे शहरात विद्यार्थ्यांची संख्या वर्षानुवर्ष वाढत चालली वगैरे आणि आपल्याकडे राहण्यासाठी जे हॉस्टेल त्यांची नंबर्स कमी होतोय, तर हे वाढवण्याऐवजी इथं जी कॅपॅसिटी होती ही आमची 235ची होती, ती त्यांनी आम्हाला 150 करून दिलेली. तर हा आमचा आक्षेप होता. म्हणजे एवढी मोठी जागा इथं 500 नाही, इथं 1000, 1200, 1500, 2000 विद्यार्थी सहज त्यांची कॅपॅसिटी तयार होऊ शकते. FSI इथं जास्त मिळेल, बाजूनं मेट्रो चाललेली वगैरे. तर सर्व गोष्टी लक्षात घेऊन विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल व्हावं एवढीच इच्छा आहे.
तर आपण पाहिलं की अतिशय मोक्याची अशी ही जागा आहे, सध्या वादग्रस्त अशी जागा बनलेली आहे. व्यवहार झालेला आहे, मात्र आता हा व्यवहार रद्द व्हावा आणि ज्यांनी कोणी हा व्यवहार केला त्यांच्यावरती आता क्रिमिनल टाईपचे गुन्हे दाखल करावेत अशी मागणी होते. पाहूया या प्रकरणात काय होतं.
मैंने बोल दिया खाविया इसमें अभी.